नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजचा आपला जो काही टॉपिक आहे पीक विमा कधी मिळणार आहे, तर या संदर्भात आहे. तर भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स येतात की आमच्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा अधिक जमा झालेला नाही, तर पीक विमा कोणत्या तारखेपर्यंत व पीक विमा कधी जमा होईल या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले आता जे काही पीक विम्याची रक्कम आहे ते कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, तर आता अशा शेतकरी यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे आणि क्रॉप इन्शुरन्स म्हणजे तक्रार नोंदवलेली आहे, तर अशा शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम ते त्यांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे. तर आता जे काही भरपाईची रक्कम जे काही दोन हजार चोवीसची तर त्याची नवीन यादी इथं आलेली आहे. तर ज्या शेतकऱ्यांना व्ही के नंबर मिळालेला नसेल तर त्यांनी व्ही के नंबर मिळून तुम्हाला तुमची ई के वाय सी करून घ्यायची आहे. ई के वाय सी केल्याच्या नंतर तुमच्या खात्यामध्ये जे काही पीक विम्याची रक्कम त्याचप्रमाणे जे काही अनुदान आहे तुम्हाला जे काही हेक्टरी पाच हजार रुपयाप्रमाणे ते सुद्धा तुमच्या खात्यामध्ये इथं जमा होईल. तर जे काही आता सोयाबीन आणि कापूस यासाठी पाच पाच हजार रुपयाचे जे काही अनुदान इथं ठरवलेले होते ते बरेच शेतकऱ्यांना मिळालेले नाहीत. तर त्याचं मूळ कारण म्हणजे इथं वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला डीबीटीच लिंक नाही, त्यामुळे त्यांच्यापर्यंत अधिक पैशाचे जे काही अमाऊंट आहे आर्थिक जे सहाय्य त्यांना देण्यात आलं होतं जे की सोयाबीनसाठी पाच हजार रुपये हेक्टरीप्रमाणे आणि कापसासाठी ते अधिक त्यांच्या खात्यामध्ये इथं जमा झालेले नाही. तर आता पीक विमा संदर्भात तर आता पीक विमा जे आहे आता या जिल्ह्यांमध्ये मंजूर झालेला आहे व आता जो काही वाटप आहे ते टप्प्याटप्प्याने होणार आहे. तर आता भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स येतात की त्यांना पीक विमा मिळालेला आहे व मला मिळालेला नाही. तर याचं मूळ कारण म्हणजे ज्यांनी आधी तक्रारी केलेल्या आहेत तर अशा शेतकऱ्यांना पहिले पीक विमा मिळेल. त्यानंतर जे काही उर्वरित जे काही मागं पुढे जे आता तक्रारी झालेल्या आहेत तर अशांना घाबरण्याचं काही कारण नाही. ज्यांचा पीक विमाचा फॉर्म इथं अप्रूव्ह झालेला आहे त्यांना पीक विमा इथं मिळेल. तर आता कशा प्रकारे चेक करायचं की तुम्ही तुमचा पीक विमाचा फॉर्म अप्रूव्ह झाला की नाही, तर तुम्ही पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन सुद्धा चेक करू शकता किंवा तुम्ही जे आहे क्रॉप इन्शुरन्सच्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुम्ही आता चेक करू शकता की तुम्ही तुमचा जो काही क्लेम केलेला आहे ते रिजेक्ट झाला जर असेल तर तुम्हाला पुन्हा क्लेम करायचा आहे. तर आता बरेच जणांच्या कमेंट्स येतात की पीक विम्याची पावती कशा प्रकारे डाउनलोड करायची आहे, तर पीक विम्याची पावतीसुद्धा त्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून डाउनलोड करू शकता. तिथूनच तुम्ही तक्रारसुद्धा करू शकता, तिथूनच तुम्ही सर्व गोष्टी चेक करू शकता की तुम्ही तुमचा पीक विमा अप्रूव्हल जर झालेला असेल तर तुमचा कोणत्या खात्यामध्ये जमा होईल. तर आता भरपूर शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला डीबीटी लिंक नाही, <clears throat> तर सर्व शेतकरी बांधवांनी सर्वात पहिले डीबीटी लिंक करून घ्यायची आहे. तर आता या जिल्ह्याची यादी आपण बघून घेऊया. तर आता यामध्ये यवतमाळ, वाशिम, वर्धा, ठाणे, सोलापूर, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, रत्नागिरी, रायगड, पुणे, परभणी, पालघर, नाशिक, नंदुरबार, यवतमाळ, त्याचप्रमाणे नांदेड, नागपूर, लातूर, कोल्हापूर, जालना, जळगाव, हिंगोली, गोंदिया, गडचिरोली, धुळे, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, बुलढाणा, भंडारा, बीड, अमरावती, अकोला, अहमदनगर तर अशा जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा अप्रूव्हल झालेला आहे तर येत्या दोन दिवसांमध्ये त्यांचा जो काही पीक विमा आहे ते त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. तर आता भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स येतात की तुम्ही भरपूर दिवसापासून सांगत आहे की पीक विमा आज जमा होईल, उद्या जमा होईल. तर त्याचं ज्यांचा पीक विमा अप्रूव्हल झालेला आहे तर अशा शेतकऱ्यांना व यामधून बरेच जिल्हे अपात्र ठरलेले आहेत. तर बरेच शेतकऱ्यांच्या इथं पीक विमा मंजूर झालेला आहे पण बरेच जणांच्या डीबीटी लिंक नसल्यामुळे त्यांना पीक विमा मिळाले नाही. तर त्याचं जे काही मूळ कारण आहे म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी आता तक्रारी नोंदवलेल्या आहे, ई पीक पाहणी केलेली आहे, तर अशा शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम ते त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. तर आता पीक विमा तुम्ही भरलेला आहे, सर्व काही गोष्टी केलेल्या आहेत, पण तुमचा क्लेमच इथं रिजेक्ट जर झालेला असेल तर तुम्हाला इथं पीक विमा मिळणार नाही. तर सर्वात पहिले चेक करून घ्या की तुम्ही तुमचा जो काही क्लेम केलेला आहे ते जर रिजेक्ट झालेला असेल तर तुम्हाला पीक विमा इथं मिळणार नाही. तर सर्व शेतकरी बांधवांनी इथे चेक करून घ्या की तुम्ही तुमचा पीक विमा भरलेला आहे त्याचा स्टेटस काय दिसत आहे व तुमचा जो काही अप्रूव्हल जर दिसत असेल तर तुम्हाला पीक विमा मिळेल. जर तुमचं तिथं रिजेक्ट दाखवत असेल किंवा पेंडिंग दाखवत असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता ज्या शेतकऱ्यांचा पीक विम्याचा फॉर्म इथं अप्रूव्ह झालेला तर अशा शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम इथं त्यांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून जमा करण्यात येईल. ज्यांचा फॉर्म इथं रिजेक्ट झालेला आहे, क्लेम रिजेक्ट झालेला आहे, तर अशा शेतकऱ्यांना भरपाई, त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी आणि क्रॉप इन्शुरन्स केलेलं नाही तर अशांना भरपाई इथं मिळणार नाही, त्यांना पीक विम्याचा एकही रुपया मिळणार नाही. तर भरपूर जिल्ह्यातील दहा लाखाहून अधिक शेतकऱ्यांच्या इथे तक्रारी इथं रिजेक्ट करण्यात आलेल्या आहेत, तर त्यामध्ये तुमचं नाव आहे का चेक करून घ्या. याद्या सुद्धा आपल्या चॅनलला अपडेट केलेले आहे किंवा तुम्ही घरबसल्या सुद्धा चेक करू शकता. तर अशा प्रकारे दोन दिवसांमध्ये पीक विमा वाटप सुरू होणार आहेत. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.